आपण बनवू ना उद्या.
नमस्कार सर्वांना. आज मी काहीतरी वेगळं बनवायचं ठरवलं. मी पावभाजी तर बनवली आहे, पण आम्हाला पावभाजी खाऊन खाऊन कंटाळा आला आहे. तर मी विचार केला की पावासोबत काय करायचं, तर मी विचार केला की पावभाजीचं पावभाजी पावात टाकून तुम्हाला दाखवते. आता मी ते तुम्ही स्वतःच बघाल. आता मी इथे पाव शेकून घेत आहे. दोन्ही साईडने मस्तपैकी तेल लावून शेकून घ्यायचे आहेत की पाव मस्त कुरकुरीत होतील असे. तुम्ही पण करा. आणि बघा पावभाजी मी आता टाकून घेतलेली आहे, त्याच्यावरती अशी टाकून घ्यायची आहे. आणि मस्तपैकी त्याच्यावरती आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे, चिरलेला कांदा, आणि थोडंसं आपल्याला टमाटर टाकायचं आहे. टमाटर टाकून झालं की मग वरून मग किसून टाकायचं आपल्याला चीज. चीज किसून झालं की परत आपल्याला पाव दोन्ही साईडने शेकून घ्यायचं आहे. पाव एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला शेकायचं आहे. दोन्ही साईडने आलटून पालटून शेकून घ्या मस्तपैकी. आणि मग नंतर आपण दोन्ही साईडला शेकून घेतलं की मग <clears throat> बघा पाव किती कुरकुरीत लागणार आहेत. तुम्ही स्वतःच करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. मी तर केले बाबा ट्राय. आणि बघा किती सुंदर दिसते आणि खायला तर एवढं टेस्टी लागलं मला, आम्हाला तर खूप आवडलं, युनिक होतं. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा.